वाढदिवस साजरा करण्यासाठी एकाचे अपहरण करून त्याला लुटण्यात आले आणि नंतर त्याचा खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना शिर्डीमध्ये घडली आहे. या संदर्भात एका सज्ञान आरोपीसह 6 अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून या घटनेने शिर्डी परिसरात खळबळ उडाली आहे. कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील 42 वर्षीय गणेश सखारी चत्तर हे 8 जूनपासून बेपत्ता होते. त्याच दरम्यान शिर्डीजवळील नांदुर्खी बुद्रुक येथे एका शेतात अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याने पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. मृत व्यक्तीच्या पाठीवर धारदार शस्त्राने हल्ला केल्याने त्याचा मृत्यू झाल्याचा वैद्यकीय अहवाल 13 जून रोजी प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. मयत व्यक्ती ही कोपरगाव तालुक्यातील हांडेवाडी येथील असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. या मृताचा मोबाईल अल्पवयीन मुलांनी शहरातील एका दुकानदाराला 4,500 रुपयांना विकला. त्यातून मिळालेल्या पैशातून वाढदिवस साजरा करण्यात आला. दुकानदाराकडून हा चोरीचा मोबाईल यातीलच एका मुलाने विकत घेऊन चालू केला आणि त्यानंतर या खुनाला वाचा फुटली. गणेश चत्तर हे रस्त्याने पायी जात असताना त्यांचे अपहरण करण्यात आले आणि त्यांना उसाच्या कांडक्याने तसेच हाताने मारहाण करून त्यातील एकाने त्यांचा गळा दाबला. त्याचवेळी 2 जणांनी चाकूने त्यांच्यावर हल्ला करत त्यांचा खून केला. मृतदेह उसाच्या शेतात टाकत त्यांच्या खिशातील मोबाईल काढून घेतला. हा मोबाईल नंतर 4,500 रुपयांना विकला. पैशाच्या उद्देशाने हा खून केल्याची कबुली या मुलांनी पोलिसांना दिली आहे. यातील काही अल्पवयीन मुले नशेत होती. त्यांच्याकडे मद्याच्या बाटल्या आढळल्याचे पोलीस तपासात समोर आले. पोलिसांनी एकूण 7 आरोपींवर गुन्हा दाखल करत त्यांना ताब्यात घेतले.
12 जून 2025 रोजी शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील नांदुर्खी बुद्रुक गावाच्या शिवारात आपल्याला एक अनोळखी मनुष्याचा मृतदेह उसाच्या शेतात आढळून आलेला होता. आणि ज्यावेळेस आपण पोलीस त्या घटनास्थळी गेले आणि शरीराची पाहणी केली असता त्यावेळेस पाऊस चालू असल्यामुळे आणि तसेच रात्रीची वेळ असल्यामुळे ती बॉडी आपण प्रिझर्व ठेवून दुसऱ्या दिवशी तिचे PM केले होते. तर 13 जूनला जे आपण PM केले या PM दरम्यान आपल्याला सदर मयताच्या अंगावर चाकूने जखमा केलेले स्टॅब वुंड्स आढळून आले. या अनुषंगाने शिर्डी पोलीस स्टेशनला BNS 194 प्रमाणे अकस्मात मृत्यू आपण दाखल केलेला होता. परंतु जेव्हा आपल्याला सदरच्या व्यक्तीचा खून झाल्याचे PM नंतर निदर्शनास आले त्यानंतर आपण तात्काळ चक्रे हलवली आणि याच्यामध्ये आपण जेव्हा सदरच्या व्यक्तीचे वर्णन आणि त्याच्या अंगावरील कपडे आणि त्याच्या पायात असलेले जे शूज होते यांच्या अनुषंगाने आपण माहिती घेत असताना आपल्याला कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील एक मिसिंग दाखल असल्याचे कळाले. ही मिसिंग जवळपास 8 जूनची होती. म्हणजे 8 जूनला सदरची व्यक्ती घरून निघून गेलेली होती आणि त्यानंतर ते आढळून आलेली नव्हती आणि त्या व्यक्तीच्या पत्नीने ही मिसिंग दाखल केलेली होती. या अनुषंगाने जे नांदुर्खी शिवारात जो मृतदेह आढळून आला आणि कोपरगाव तालुक्यातील मिसिंग हे मॅच झाल्यामुळे आपल्या तपासाला निर्णायक दिशा मिळाली आणि या दरम्यान आपण सदरच्या व्यक्तीचे मग टेक्निकल ॲनालिसिसच्या आधारे आणि फुटेज देखील प्राप्त केले होते. सदरचा व्यक्ती 8 जून रोजीच चासनळी गावाच्या शिवारात फिरताना दिसून आला होता, तसे त्याचे फुटेज देखील प्राप्त होते. या अनुषंगाने आपण तो व्यक्ती कुठे कुठे गेला याचा माहिती घेत असताना त्याने आपल्या पत्नीला देखील कॉल केलेला होता आणि त्यावेळेस तो श्रीरामपूरला होता असे आढळून आलेले होते. यानंतर आपण आणखी माहिती घेतली असता जेव्हा 12 जूनला संध्याकाळी 7 ते 8च्या आसपास त्याचा फोन बंद झाल्याचे आपल्याला लक्षात आले आणि यानंतर आपण त्या व्यक्तीची माहिती घेत गेलो. या दरम्यान आपण त्याचे CDR आणि इतर तांत्रिक माहिती घेतली आणि या आधारावर आपल्याला सदरचा व्यक्ती याचा खून झाल्याचे कळालेले होते आणि त्या अनुषंगाने आपण तपास केला. सदरच्या व्यक्तीचा मोबाईल आपल्याला एका अल्पवयीन मुलाकडे आढळून आलेला. आपण त्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याच्या काही मित्रांनी त्याला तो मोबाईल विकल्याचे निष्पन्न झाले. या दरम्यान मग आपण हे जे अल्पवयीन आरोपी होते तर ह्या गुन्ह्याची उकल करता करता आपल्याला यात जवळपास 7 आरोपी निष्पन्न झालेले आहेत. यापैकी 6 आरोपी अल्पवयीन असून एक त्याच्यातील आरोपी 18 वर्षाच्या वरील आहे आणि सदरच्या सर्व विधी संघर्षित बालकांना आपण ताब्यात घेतलेलं असून त्यांची मान्य बाल न्याय मंडळासमोर हजर केलेलं आहे आणि त्यांची अभिरक्षा देखील घेण्यात आलेली आहे.
काय मोटिव्ह या सगळ्या घटनेमागे आढळून आले पोलीस तपास?
ही जी घटना होती याच्यामध्ये सदरचा व्यक्ती राहत्याकडून शिर्डीकडे येत असताना मध्ये साकुरीच्या इथे सदरच्या मुलांनी त्याला लिफ्ट दिली आणि त्याला बसस्टँडवर सोडतो असे सांगितले होते, परंतु त्याच्यातीलच ते त्याला तिकडे बसस्टँडला न घेऊन जाता एका शेतात घेऊन गेले आणि ते तिथे सर्वजण बसले असता त्यांच्यात वादावादी झाली आणि या वादावादीच्या पर्यवसान त्याच्या मृत्यूमध्ये झालं.
बॉडी जर बघितलं आपण एकदम डिकम्पोज झालेली होती, मग कशा कशा तांत्रिक विश्लेषण पोलिसांनी पुढे?
जे आपण बॉडी पाहिली, बॉडी आपल्याला 12 तारखेला मिळालेली होती आणि सदरच्या व्यक्तीचा जो मृत्यू आहे तो आपल्याला तपासादरम्यान 8 तारखेला झाल्याचं कळालं आहे. तर जवळपास 4 दिवस ती बॉडी त्या शेतात पडून होती, पण तेथील शेतमालकांनी जे शेजारी त्यांना वास आल्यानंतर आपल्याला ती तसे मृतदेह असल्याची आपल्याला माहिती मिळालेली. 4 दिवसाच्या याच्यानंतर त्या माणसाचा कोणत्या प्रकारचा चेहरा ओळखू येत नव्हता, तसे शरीर पूर्ण फुगलेले होते तरी देखील आणि त्याच्या फक्त अंगातील कपडे आणि जे त्याचे शूज होते याच्या आधारे आपण पूर्णपणे या खुनाच्या गुन्ह्याची उकल केलेली आहे.
जे 7 आरोपी आपण पकडले त्यात काही गुन्हे या आरोपींवर पूर्वी दाखल आहेत का आणि काय नेमकी त्यांची पार्श्वभूमी काही समोर आली का पोलीस तपासात?
नाही, हे जे 7 आरोपी आहेत याच्यातील 6 जे अल्पवयीन विधी संघर्षित बालक आहेत यांच्यावर यापूर्वी कोणत्याही प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आणि हे सर्वजण राहत्यामधील जो चितळी रोड आहे या परिसरात राहणारे आहेत आणि जो एक आरोपी आहे त्याच्यावरती एक गुन्हा आहे यापूर्वीचा आणि त्याच्यावर आपण या अगोदर देखील कारवाई केलेली आहे.
सर, नशे करण्यासाठी पैसे नसल्यामुळे हा खून झाल्याचं बोललं जातं, तर काय खरं जातात आणि काय करतो?
हे जे मुलं आहेत त्यांना त्या माणसाला देखील ते शेतात घेऊन गेले होते आणि वाढदिवसाचा जो त्या एकाचा वाढदिवस होता त्याच्या अनुषंगाने त्यांनी त्या माणसाकडे पैशाची मागणी केली. सुरुवातीला त्याने त्यांना काही पैसे देखील दिले, परंतु नंतर त्याच्याकडे पैसे नसल्याने त्याने त्यांना विरोध केला असता त्यांच्यामध्ये त्या दरम्यान वादावादी झाली आणि या वादावादीतूनच त्यांच्यातील एकाने त्याच्यावर वार केले आणि बाकीच्या आरोपींनी त्याला मदत केली आणि यामध्ये त्या माणसाचा मृत्यू झालेला आहे.
बंधू गणेश सकारी चत्तर हे राहणार चासनळी इथं असून ते लग्नासाठी चाललो म्हणून घरातून बाहेर पडले. तर बाहेर पडल्यानंतर ते गेले, बस स्टँडवर गेले, ते अस्तव्यस्त दिसले बुवा आम्हाला. CCTV footage check केलं तर आम्हाला ते अस्तव्यस्त दिसले. तर थोडा आम्हाला संशयास्पद वाटतो, त्यांच्या संग कोणी बोलतं आहे किंवा मग ते जर ऑटोमध्ये बसलेले, त्यांच्या पुढे एक गाडी आहे, ती गाडी जेव्हा ऑटो निघते तेव्हा ती गाडी पुढं चालते. तर आमचं एकच म्हणणं आहे बा पोलिसांना का तेवढं तुम्ही तेवढी चौकशी करावी, त्यांचा तपास काढावा. आम्हाला कळतं आहे का ते म्हणजे गेले पुढं तर ते कुठं गेले, काय गेले, कोणाबरोबर गेले काय. आणि तो एक मोलमजुरी करणारा आमचे बंधू, ते घरात ते सगळं त्यांची जबाबदारी. मी देश सेवेसाठी राहतो बाहेर, पण सगळे म्हातारे आईवडील आहे, परत त्याच्यानंतर मुलं बाळं लहान आहे, सगळं काही त्याच्याच याच्यावर चालतं. आणि आज तो गेला, परत त्याच्या संग अशी काय घटना घडली. आम्हाला नंतर आम्ही 10 तारखेला आम्ही कंप्लेंट नोंदवली तर कोपरगावला. तर कोपरगावला नोंदवल्यानंतर आम्हाला परत 2 दिवसांना आम्ही पाहुण्या रावळ्यांकडे इकडं सगळीकडे फोन केले, कुठं गेला असेल तर काय सांगतं, पण आम्हाला काही त्याचा तपासच लागला नाही. त्याच्यानंतर परत तपास लागला नाही. आम्हाला वाटतं येईल, गेला असेल रागं भरून तर येईल बा घरी, कुठं जायचं आहे, कारण तो असा रागं भरणारा माणूस नाही, काय नाही काय नाही. त्याला आम्हाला म्हणजे तो कोणावर कधी रागात कोणी बोलत नाही, त्याच्या संग कोणी तो कोणासोबत कधी राग भरला नाही. पूर्ण गावाला माहिती आहे, आमच्या गावात कोणाला विचारलं त्याच्याविषयी सगळे सांगतील का माणूस कसा होता बा, व्यक्ती कसा होता. आता एक इतकं मोठं संकट आमच्यावर पडलं का जरी त्याच्या संग कोणी असं कोणी वागलं किंवा त्याच्या संघाची कोणा फसवणूक केली संशय.
तुम्ही गावातील कॅमेरे चेक केले होते का? कॅमेऱ्यामध्ये चेक केल्यानंतर तुम्हाला काय आढळलं?
आम्ही गावातील सरपंच, आपले पंचायत समितीचे ते ग्रामपंचायतीतले कॅमेरे चेक केले तर आम्हाला त्याच्यात आम्ही बघितलं तर आम्हाला थोडा संशयास्पद येतो बा, तो तिकडं फिरतो, गणागणा फिरतो, त्याच्या मागं त्याला आता कोणाच तरी कॉल येऊ राहिले, त्याला कोणीतरी बोलू राहिलं किंवा काय बा असं नेमकं काय आहे, हे जर पोलिसांनी चांगली चौकशी कसून चौकशी केली तर बिलकुल निर्दोषमान व्यक्तीला मारणारे जे दोषी आहे ते आपल्या ताब्यात भेटू शकता, काहीतरी निष्कर्ष कळेल, तिथून निघेल.
ग्रामपंचायत.
कारण जे त्यांनी जे त्याला बंधूंना मारलेल्या आरोपींना पकडलं आहे तर ते अल्पवयीन सांगतात म्हणतात, मग जर अल्पवयीन जर असे आज माझ्या भावाला मारलं, उद्या तुमच्या भावाला मारतील, कोणाला मारू शकतात. जर त्यांना दरवेळेस तीच सवय लागली, जर तुम्ही सोडून द्याल अल्पवयीन अल्पवयीन म्हणून, त्याच्या मागं तरी कोणाचा तरी मोठा हात असू शकतो. जरुरी नाही का ते अल्पवयीन मग त्यांनीच कसं काय मारला अनोळखी माणसाला. अनोळखी माणसाला जर त्यांना सापडला तर म्हणते आम्हाला सापडला असं, जर सापडला तर त्याला कोणीतरी तिकडे नेऊन सोडला असेल. एका जर जो माणूस ऑटो करून जातो तो डायरेक्ट श्रीरामपूरला जाऊन इकडे तिकडे कसं काय फिरू शकतो? त्याच्याजवळ नाही पैसा ना पाणी ना काही, फक्त मोबाईल होता एक. तर आमचं एकच पोलीस साहेब वगैरे म्हणजे प्रशासनाकडे एकच आमची इच्छा आहे की लवकरात लवकर दोषींना पकडून त्यांना सजा मिळावी आणि आमच्या घराला न्याय मिळावा. कारण मी देशसेवासाठी राहतो तर सगळा उदरनिर्वाह सगळा त्याच्या खांद्यावर होता. माझी एकच इच्छा आहे की पूर्ण पोलिसांनी CDR वगैरे चांगलं कॉल रेकॉर्ड वगैरे चेक करावं त्याचं, कोणाचे शेताला सारखे कॉल चालू होते काय होते, आणि जे असतील आरोपी त्यांना कडीची कडी सजा मिळावी हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.
माझं नाव रावसाहेब लहानू गडाख, चासनळीचे रहिवासी आहे आम्ही. माझा भाचा गणेश सकारी चत्तर हे 8 तारखेला इथून लग्नाला जायचं म्हणून संगमनेरी संध्याकाळचं लग्न होतं आणि घरातून 3 वाजता निघाले लग्नाला जाण्यासाठी. तर ते चाचच्या स्टँडवर गेले आणि त्या चासनळीच्या CCTV फुटेजमध्ये असं निदर्शनास येतं की ते तिथं एका रिक्षामध्ये बसले. त्यावेळेस तिथं रिक्षा शेजारी एक मोटरसायकल उभी होती, त्याच्यावर 2 सवार होते. ते पुढं मोटरसायकल लावली, पुन्हा एक जण मागं यायचा, त्यांच्याजवळ बोलायचा, पुन्हा थोडा पुढं जायचा आणि ज्यावेळेस ती रिक्षा निघाली त्यावेळेस ती मोटरसायकलसुद्धा त्यांच्याबरोबरच निघाली होती. ते असं त्या CCTVमध्ये त्या फुटेजमध्ये निदर्शनास आलेलं आहे. त्याच्यानंतर मग तो संध्याकाळी घरी आलाच नाही. घरी आल्यानं नसल्यामुळं मग चौकशी झाली का बाबा अजून कसं काय लग्नावरून आला नाही. मग 8:30 वाजता कॉल केला त्याच्या फॅमिलीनं आणि कॉल केला तर त्याच्या तिकडून त्याचं बोलणं झालं, पण त्याच्यावर ते संकेत वाघमारे यांनी उचलला. मग हा संकेत वाघमारे कोण आहे बा, तुम्ही कोण आहे असं त्याच्या फॅमिलीने विचारलं असता तर तो म्हणे मी गणेशचा मित्र आहे ना, हे गणेश इथंच आहे माझ्याजवळ. मग त्यांच्याकडे दिला. मग तो गणेश बोलला का बा, ती फॅमिली बोलली बा तुम्ही इथं कसे काय आला, कुठे आहे आता? तर तो म्हटला मी श्रीरामपूरला आहे आणि आहे इथं आता. तर ते म्हणे तुम्ही दिवसभर लग्नालाही गेले नाही, घरी पण आले नाही, मग आता तिकडं कशाला थांबलात, निघून या बरं, दिवसभर तुम्ही काही खाल्लं का नाही? तर तो त्याने सांगितलं 2 पाववडे खाल्ले म्हणून. आणि ताबडतोब म्हणला माझी आता बॅटरी डिस्चार्ज व्हायला लागली, आता मी नंतर बात करीन, आता सध्या काय बात करू नका म्हणून फोन लगेच स्विच ऑफ बंद करून टाकला. त्याच्यानंतर मग त्याची खूप वाट बघितली का बा ट्राय केला फोन करण्याचा, पुन्हा 9 वाजता केला, 9:30 वाजता केला, त्याचा फोनच लागत नव्हता. सकाळ झाली, दुसऱ्या दिवशी बी प्रयत्न केला आणि पाहुण्या रावळ्यांच्या घरी विचारलं का बा तुमच्याकडं आला का, भरपूर विचारलं, पण पाहुण्या रावळ्यांनी सांगितलं आमच्याकडं आलाच नाही. मग त्याच्यानंतर पुन्हा आणखीन काळजी वाटू लागली का हा गेला कुठं नेमका. मग त्याच्यानंतर एक दिवस गेला, मग 10 तारखेला मग 8ला तो संध्याकाळी गेला, त्याच्यानंतर 9 गेला, 10 तारखेला सकाळी आम्ही FIR केला कोपरगावला. मग FIR नोंदवल्यावर त्याची सांगितली डेट अशा अशा लग्नाला म्हणून गेला, पण हा संध्याकाळी आला नाही, आज कालचा दिवस वाट बघितली आला नाही, तर आज याची चौकशी करा बा. पोलीस स्टेशनला दिलं, कोपरगाव पोलीस स्टेशनला. पण मग त्यांनी कंप्लेंट घेतली आणि गेले. पण मग त्याच्यानंतर आम्ही विचारायचं पण ते म्हणे अजून काही तपास लागला नाही. त्याच्यानंतर मग तो 13 तारखेला शिर्डी भागामध्ये त्याचा मृतदेह सापडला त्या शिर्डी पोलीस स्टेशनला. मग शिर्डी पोलीस स्टेशनने त्यांनी आणला तो मृतदेह आणि कोपरगावची केस मिसिंग झालेली होती म्हणून त्यांना त्यांनी कॉल केला. नंतर आमचा संपर्क नंबर होता, त्या कोपरगाववाल्याने आमच्या संपर्क नंबरला साधला फोन नंबर आणि बोलवलं का बा ही अशी डेड बॉडी सापडलेली आहे का, ही तुमचीच आहे का म्हणून ओळखा. मग आम्ही सकाळच्या पारी 14 तारखेला सकाळीच गेलो तिथं आणि पाहिलं तर ते बुटं त्याचेच होते, कपडे त्याचेच होते आणि डेड बॉडी पूर्ण अशी सडलेली होती, कुजून गेलेली होती. सहावा दिवस होता त्या दिवशी. आणि मग ते आम्ही पाहिली, ओळखली डेड बॉडी आमचीच आहे, त्यांना सांगितलं. मग त्यांनी त्या रात्रीला त्याचा तो फोन नंबर होता, त्या 7 जण आरोपी पकडून आणलेले होते आणि ते फोन नंबरवरून त्यांना त्या फोनवरून सापडले ते आरोपी. ते आरोपीसुद्धा आम्हाला दाखवले त्यांनी का बा हे 7 जण आरोपी, त्याच्यामध्ये एक मेजर होता, म्हणजे मेजर म्हणजे शहाणा सुज्ञान, आणि 6 जण हे बाल तर म्हणजे 15-16 वयातलेच होते म्हणलं. मग ते 15-16 वर्षाच्या वयातले त्यांनी आम्ही दोनदा तीनदा चौकशी केली की एवढ्या लहान पोरांनी एवढ्या क्रूर हत्या कशी केली ही. मग ते असे जर हे लहान मुलं आहे आणि असे जर पैशासाठी मोबाईलसाठी त्यांनी हत्या केली, त्यांना विचारलं बा याचं कारण काय हत्येमागचं, तर त्यांनी त्या पोरांनी त्या सांगितलं त्या साहेबांना का बा आम्हाला वाढदिवस साजरा करायचा होता, पैसे नव्हते आणि आम्ही मग ते मोबाईल घेऊन आणि त्याची हत्या केली. मग आता एवढ्या एवढ्या वाढदिवसासाठी जर अशा कुठल्याही बी एकदम बिनदोष माणसाचं ज्याला कुठलाच गद्यसुद्धा नाही का बा माझा इथून पुढं माझा काळ येईन का मला मरण होईन असं नसताना सुद्धा, मनात सुद्धा नसताना त्यांनी अचानक हत्या केली त्याच्यावाली रात्री 11 वाजता आणि त्याचा मृतदेह तिथं उसात टाकून फरार झाले. 4 दिवस तो सडला, त्याच्यानंतर पोलिसांना सापडला आणि ते आरोपी धरले तर त्यांना ते बाल संज्ञानगृहामध्ये त्यांना टाकण्यात येतं. असे जर बाल संज्ञानगृहात टाकून जर त्यांना पुन्हा 8-10 महिन्यांना सोडून दिलं तर ते अजून प्लॅन करून अजून मोठे मोठे गुन्हे करण्यामध्ये प्रवृत्त होतील. कारण त्यांना आता एक बचला दोन बचला, मग आता ते अज्ञानच आहे, अज्ञानमध्ये असे गुन्हे झाले तर यांच्यावर काहीतरी कठोर कारवाई व्हायला पाहिजे. आणि ज्यावेळेस ते CCTV आम्हाला चासनळीमध्ये सापडले त्या टायमाला जी बाईक होती ती बाईक जर चासनळीवरून त्या गाडीसोबत जी जाते तर याच्या मागं आम्हाला संशय येतो का कमीत कमी कोणीतरी या पोरांच्या वरचा कोणीतरी यांना सपोर्ट करणार आहे आणि त्यांनी हे आमच्या भाच्याला तिकडं नेलं, प्रवृत्त केलं जाण्यामध्ये आणि तो त्यांच्या ताब्यात दिला का याच्या मोबाईलवर काहीतरी पैसे असतील, याच्याकडून फोनपे करून घेऊ अशा काहीतरी त्यांना आशा असेल आणि त्या आशेवरून याला धामधूम करून आणि ते केलं नाही. त्याच्या मोबाईलवर 4 रुपयेसुद्धा नव्हते आणि त्याच्याजवळ पैसेसुद्धा नव्हते भाड्याला, त्याच्यामुळे त्याच्याजवळ जो काही नव्हतंच आणि त्याच्याकडून काही न मिळाल्यामुळे यांनी त्याची क्रूर हत्या केली. तर अशा बाला असू नये तर शहाणे असो, तर आमचं म्हणणं एकच आहे का आमच्या निर्दोष माणसाला यांनी असं मारलं, त्याचे आईवडील म्हातारे, वडील 80 वर्षाचे, आई 70 वर्षाची आहे आणि 2 मुलं आहे त्याला, मुलगा आहे, मुलगी आहे, पत्नी आहे आणि शेतमजुरी करणारा माणूस ज्याच्यावर पूर्ण आईवडील आणि पूर्ण जबाबदारी त्याच्यावर होती. आता ते गेला, आता त्या मुलांचं काय, त्याच्या आईवडिलांचं काय आणि किती त्यांच्यावर मोठं हे संकट आलं. आता हे काही नसताना बेगुन्हा त्यांच्यावर आपला मुलगा गेला ह्या वयामध्ये, आता 80 वर्षाच्या बापाला किती मोठं दुःख झालं. आणि अशा याच्यावरून या पोलीस आमची अपेक्षा एकच आहे का पोलीस स्टेशनने किंवा या शासनानं, जे शासन आहे आपलं महाराष्ट्राचं, तर शासनाने यांची सखोल चौकशी करायला पाहिजे का हे जे 2 बाईकवाले होते हे त्याच्यासोबत जे गेले तर यांनी कोण इथं समजा इथले होते का बाहेरचे होते, का त्याची कॉल रेकॉर्डिंग आहे जी CD तयार होते ती त्याचे 2 तास अगोदर कोणाशी कॉल झाले किंवा त्यावेळेस झाले का त्याच्यानंतर काय झालं, तर अशी एवढी चौकशी करून आम्हाला न्याय द्यायला यावा बाबा.
काय अपेक्षा आहे तुमची?
आम्हाला कमीत कमी न्याय जरी मिळाला का बा ह्या बालकांना या लोकांना शिक्षा झाली तर तेवढीच इच्छा आहे. बाकी आईवडिलांना, म्हाताऱ्या आईवडिलांना तेवढंच समाधान आहे, नाही तर त्यांची हमेशा व्यथा राहील का आमचे निर्गुण मुलाची निर्गुण हत्या करण्यात आली आणि त्यांची तडफड आत्मा मरोस्तोवर त्यांच्या आत्म्याला तडफड राहत राहील.
News bureau, Shirdi.